आज ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा आजारे साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी ज्ञान माता, माता माहिती अधिकार नागरिक समूह पुणे ज्ञान माता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र पुणे यांनी एकत्र येऊन ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आज देशामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा जो कायदा लागू झालेला आहे या कायद्याला आज वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या कायद्याचं सर्व योगदान ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब यांचा आहे यांनी अनेक आंदोलनं उपोषण केली आणि या देशातील नागरिकांना एक हक्काचा कायदा उपलब्ध करून दिला आणि आज प्रत्येक नागरिक प्रशासनाला हिशोब विचारू शकतो माहिती मागू शकतो हे सर्व योगदान हे देशाला मिळालेली महान संपत्ती ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या टीमकडून भरभरून शुभेच्छा त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य देव आणि येणारी शंभरवी वर्ष किंवा शंभर वाढदिवसाची शंभरावी मोठ्या उत्साहाने आम्ही या ठिकाणी साजरी करणार आहोत त्यांना भावी आयुष्यासाठी आरोग्यासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत आणि शुभेच्छा देत आहोत जय हिंद